नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असा भागाकार, त्यावरील आपण शाब्दिक उदाहरणं आजच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपल्या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे आणि यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणासहित सोडवून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करतोय, पण त्याआधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला करूया सुरुवात. बघा, भागाकार आणि गुणाकाराची जर आपल्याला उदाहरणं दिली तर मुलांना सहज सोडवता येतात, पण जर शाब्दिक उदाहरणांमध्ये भागाकार आणि गुणाकार असेल तर मुलं कन्फ्यूज होतात की इथे नेमका भागाकार करायचा आहे का गुणाकार करायचा आहे, कसं ते बघूया आता आपण. बघा, इथे पहिला प्रश्न दिलेला आहे आपल्याला, 4320 आंब्यांपासून प्रत्येकी 18 आंब्यांची एक पेटी भरल्यास जास्तीत जास्त किती पेट्या भरल्या जातील? सोपं आहे. या पद्धतीने जर आपण केलं तर आपल्याला लगेच लक्षात येतं की हे गुणाकाराचं उदाहरण आहे का भागाकाराचं. बघा, एकूण आंब्यांची संख्या आहे, बघा एकूण आंबे किती आहेत तर 4320 आंबे आहेत. आणि काय सांगितलंय, प्रत्येकी, प्रत्येकी म्हणजे काय, एका पेटीमध्ये 18 आंबे आहेत, म्हणजे 18 आंब्यांची एक पेटी आहेत. म्हणजे बघा इथे एका पेटीमध्ये 18 आंबे आहेत आणि आपल्याला एवढ्या आंब्यांसाठी किती पेट्या लागतील ते काढायचे. मग आता मला सांगा, हे एक मोठं आहे का हे 18 मोठे आहेत? आपल्याला पेट्यांची संख्या विचारले, म्हणजे आपल्याला इथे पेट्या विचारल्या आहेत, हो की नाही? आणि आपल्याला आंब्यांची संख्या माहिती आहे 4320 आहेत, म्हणजे आपल्याला बघा एकपेक्षा हे 18 मोठे आहेत, म्हणजे 18च्या इथली संख्या माहिती आहेत, म्हणजे जास्तचा गट आपल्याला माहिती आहे आणि कमीचा गट आपल्याला काढायचा आहे. मग जास्तचं माहिती आहे आणि कमीचं काढायचं असतं त्यावेळेस या दोघांचा काय करायचा असतो, भागाकार. आता बघा 4320 भागिले 18, बघा इथे आता बघा आपल्याला माहिती आहे 18च्या पाड्यामध्ये 43 काय नाही आहेत. मग आपण काय करतो, 18 दुने 18 दुने 36. मग बघा 43 मधून जर आपण 36 वजा केले तर बाकी किती येते, 7 येते. आणि हा वरून 2 आपण खाली घेतला, मग राहिले 72. मग आपल्याला माहिती आहे 18 चोक 72 यांची वजाबाकी केली, बाकी आली 0, हा 0 राहिला आहे तो आपण काय करायचा आहे इथे खाली घ्यायचा आहे आणि 0ला 0चा भाग, 18 0 0 यांची वजाबाकी केली, बाकी आली 0. मग आपलं उत्तर किती आलं, 240. म्हणजेच 4320 आंबे भरण्यासाठी एकूण 240 पेट्या लागतील. मग 240 कुठे आहे पर्याय, तर बघा इथे पर्याय क्रमांक 3 मध्ये आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 240 पेट्या भरतील. पुढचा प्रश्न, 42 मीटर लांबीची दोरी समान अंतरावर 6 ठिकाणी कापल्यास प्रत्येक तुकडा किती लांबीचा होईल? आता हे पण बघा, आपल्याला माहिती आहे की 6 ठिकाणी जर कापली, बघा हीच रशी आहे, ही जर 6 ठिकाणी आपण अशी कापली, बघा 1 2 3 4 हे 5 आणि हे इथे 6 ठिकाणी कापले तर हा उरलेला तुकडा 7वा पडतो. बघा हे मधले तुकडे 1 2 3 4 5 6 7, म्हणजे त्या दोरीचे किती तुकडे झाले तर तुकडे झालेले आहेत 7. आणि किती लांबीची दोरी आहे तर 42 मीटर लांबीची आहेत. मग आपण काय आपल्याला माहिती आहे 7 42 भागिले 7 करायचं आहे. मग 7 सक 42 यांची वजाबाकी केली, बाकी आली 0. मग आपलं उत्तर किती आलंय, किती लांबीचा एक तुकडा होईल तर 6 मीटर लांबीचा एक तुकडा होईल. मग 6 मीटर कुठे आहे, पर्याय क्रमांक 2 मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 6 मीटर लांबी. पुढचा प्रश्न बघा, भाजक 5 भाज्य 32 भागाकार 6 आणि बाकी 2 ही मांडणी कोणत्या पद्धतीने किंवा कोणत्या पर्यायात योग्य पद्धतीने मांडलेली आहे. आता आपण जर पहिल्या पर्यायाचा विचार केला तर बघा 32 भागिले जर आपण 5 केलं तर आपल्याला माहिती आहे 5च्या पाड्यामध्ये 30 आहेत, पण 32 आहेत का नाहीत, 5 सक 30, 32 नाही आहेत, म्हणजे इथे 6 हे येणारच नाहीत कारण इथे पूर्ण भाग जात नाहीत. आता इथे बघा 6, कारण ही आपण जरी पदावली सोडली तरी इथे ह्याचं उत्तर 5 येणार आहे का नाही येणार आहे, कारण बघा आपल्याला माहिती आहे पदावलीचा नियम आहे पहिल्यांदा इथे भागाकार करतो, मग 6च्या पाड्यामध्ये 32 नाहीत आणि जरी आपण वजाबाकी करून केले तरी ह्याचं उत्तर 8 येते, मग इथे 8 आहे का नाही, मग हे सुद्धा येत नाही. आता आपण डायरेक्ट पर्याय 4 कडे वळूया. बघा 32 मधून 2 वजा केले तर उरतात किती, 30 उरतात, बरोबर. 5 सक इथे पण 30 आहेत. मग बघा दोन्ही बाजू सेम आहेत आणि मध्ये is equal to म्हणजे बरोबरच चिन्ह आहेत, म्हणजे डावी बाजू आणि उजवी बाजू हे काय सेम आहेत, म्हणून आपल्या इथे उत्तर कोणतं, ही मांडणी कोणत्या पर्यायात योग्य आहे तर पर्याय क्रमांक 4 मध्ये योग्य आहेत. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघूया. 7ने निःशेष भाग जाणाऱ्या 2 अंकी किती संख्या आहेत. आता आपल्याला माहिती आहे ते आपण 7चा पाढाच घ्यायचा आहे. बघा 7 दुने 14, 7 त्रिक 21, 7 चौक 28, 7 5 35, 7 सक 42, 7 7 49, 7 8 56, 7 9 63 आणि हे 7 10 70. आणि त्याच्यानंतर बघा हे 77 आणि 77च्या नंतर अजून 7 बोटं जर आपण मोजली तरी कोणती संख्या ते 84, त्याच्यानंतर 91 आणि त्याच्यानंतर 98. मग हे किती अंक आहेत एकूण तर बघा बरं 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13. किती अंक आहेत तर 13 अंक आहेत, कारण आपल्याला फक्त 2 अंकी संख्या विचारत. मग 13 कुठे आहे तर पर्याय क्रमांक 1 मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न बघूया. 960 रुपये रकमेत 50 रुपयांच्या 12 नोटा आहेत, उरलेल्या नोटा 20 रुपयांच्या असल्यास एकूण किती नोटा असतील. बघा एकूण रुपये किती आहेत, 960 रुपये आहेत. आता सांगितले काय या रकमेमध्ये 50 रुपयांच्या 12 नोटा. मी नेहमी आपल्या व्हिडिओमध्ये सांगते की चा ची जे म्हटलं की काय करायचं आहे गुणाकार. मग बघा 50च्या 12 नोटा म्हणजेच काय 50 गुणिले 12. मग आपल्याला मिळते 12 पंचे 60 आणि हा 0 आहे तो, म्हणजे 50च्या 12 नोटा म्हणजे किती रुपये झाले? 600 रुपये झाले. मग या 960 मधून हे 600 रुपये आपण काय करूया? वजा करूया, कारण आपल्याला उरलेल्या ज्या नोट आहेत त्या 20 रुपयांच्या आहेत. मग त्या किती आहेत ते आपल्याला काढायचे आहेत, म्हणून मग आपण एकूण रकमेतून ही रक्कम काय करायची? वजा करायची आहेत. मग बघा 0तून 0 गेले 0, 6तून 0 गेले 6, 9तून 6 गेले, उरले किती? 3. मग उरली किती रक्कम? 360 रुपये. मग आता बघा 20 रुपयांच्या आपल्याला किती नोटा विचारल्यात, एकूण रुपये किती राहिले तर हे 360 रुपये. मग 20 रुपयांच्या किती नोटा घेतल्यावर 360 रुपये होतात? मग आपल्याला इथलं माहीत नाही, मग आपण काय करायचं? या दोघांचा भागाकार करायचा आहे. म्हणजेच काय करायचं बघा इथे 360 भागिले 20. मग बघा या शून्याला हे शून्य कट करायचं. मग बघा बे एक के बे, कारण दोनच्या पाड्यामध्ये 3 नाही आहेत, म्हणून मग बे एक के बे, 3तून 2 गेले बाकी आली 1, वरून घेतले हे 6, बे आठी 16, यांची वजाबाकी केली बाकी आली 0. मग उत्तर किती आले? 18. म्हणजेच 20च्या जर आपण 18 नोटा घेतल्या तर 360 रुपये होतात. तर आपल्याला माहिती आहे 18 दुने 36 आणि हा 0. बघा बरं यांची बरोबर बेरीज किती येते? 960 येते. मग आपल्याला विचारलं होतं की 20च्या किती नोटा लागतील, तर 20च्या किती नोटा लागतील? 18. मग 18 कुठे आहे? पर्याय क्रमांक 3 मध्ये. बघा इथे आपण मुद्दाम हा प्रश्न गाळला होता, मी इथे मुद्दाम हा प्रश्न गाळला, पुढीलपैकी कोणत्या संख्येला 12 पूर्ण भाग जातो. इथे आपल्याला पर्याय पण आहेत. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये कमेंट करून सांगायचं आहे. आशा करते आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला असेल आणि समजला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.